हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा महामंत्र या सिरीजमध्ये आज पाचव्या दिवशी मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तो महत्त्वाचा का आहे त्याचं कारण म्हणजे आजच्या सिरीजमध्ये ह्या आजच्या पाचव्या दिवशी मी तुम्हाला अशी एक गंमत सांगणार आहे की याच्या सहाय्यानं तुम्ही जवळपास संपूर्ण इंग्रजी वाचू शकणार आहात. जवळपास संपूर्ण इंग्रजी म्हणजे 90% इंग्रजी वाचन तुम्हाला कशा पद्धतीनं करायचं आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि नुसतं सांगणार नाही तर ते विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवून देणार आहे. आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला बोर्डवर दिसत असतील त्या आपण अभ्यासणार आहोत. आणि ह्या तीन बाबी जर तुम्ही शिकून घेतल्या तर तुम्ही अगदी 90% इंग्रजी वाचू शकणार आहात. मग ते कोणी लहान मूल असू देत, म्हणजे अगदी 3-4 वर्षाची मुलं असू द्यात, किंवा मोठ्यांपर्यंत म्हणजे अगदी कोणी जॉब करणारे असू द्यात, ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही असे 5वी 6वी 7वी, किंवा कोणीही हाऊसवाईफ्स असू द्यात, किंवा कोणी जॉब करणारे असू द्यात, किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामला बसणारे परंतु इंग्रजी वाचता न येणारे कुणीही असू द्यात, पण त्या प्रत्येकाला आज इंग्रजी वाचता येणार आहे. सो सोबत राहा आणि प्रत्येक पॉइंट पाहायचा आहे, कारण प्रत्येक पॉइंटमध्ये मी काही ना काहीतरी नवीन नवीन गोष्टी सांगत असते. सो चला तर बघूया आपण कोणते असे ते 10 महत्वाचे उच्चार आहेत. या उच्चारांच्या सहाय्याने आपण जवळपास संपूर्ण इंग्रजी वाचू शकणार आहोत. ओके, चला तर पाहूया. तर पहा स्टुडंट्स, अतिशय महत्वाचे असे 10 उच्चार. या 10 उच्चारांच्या सहाय्याने आपण संपूर्ण इंग्रजी, जवळपास संपूर्ण इंग्रजी आपण कशी वाचू शकतो ते मी तुम्हाला विथ प्रूफ इथे दाखवणार आहे. सो तुम्हाला सर्वांनाच बेसिक जे साऊंड आहेत ABCD पासून A पासून Z पर्यंतचे जे साऊंड आहेत ते यापूर्वीच्या सर्व सिरीजमध्ये आपण घेतलेले आहेत. class-5 आहे आज आपला. class-4 पर्यंतचे व्हिडिओ ज्यांनी नाही पाहिले त्यांनी जरूर पहा, कारण त्यामधले सगळे साऊंड आपल्याला इथे येत आहेत असं मी गृहीत धरून आत्ता हा भाग तुम्हाला सांगते आहे. सो ज्यांना साऊंड येत नसतील त्यांनी अगोदरचे 4 भाग जे आहेत आपले class-4 पर्यंत ते जरूर पाहायचे आहे. तर पहा स्टुडंट्स, आज मी तुम्हाला सांगणार आहे, सर्वात पहिले आपण बघूया आपले जे वॉवेल असतात 5, A, E, I, O आणि यू, याचे काही विशिष्ट अर्थ ज्याला आपण शॉर्ट वॉवेल साऊंड म्हणतो. ओके, जसं की पहा, ए चा उच्चार होतो ॲ, ए चा उच्चार ॲ, ई चा उच्चार ए, या पद्धतीने हे उच्चार होतात. सो बघूया आपण ए चा उच्चार ॲ कशा पद्धतीने होतो. छोटे मोठे सर्व शब्द मी तुम्हाला इथे सांगणार आहे कशा पद्धतीने ते उच्चार होतात. आणि त्याच्यानंतर हे 5 साऊंड आपण शिकणार आहोत. त्यानंतर अजून 5 साऊंड मी तुम्हाला सांगणार आहे आणि अजून एक महत्वाची ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. ती जर नीट तुम्ही समजून घेतली तर तुम्ही 100%, 90% वाचू शकणार आहात. ओके, सो त्यासाठी तुम्हाला फक्त यानंतर काय करायचंय, एक महत्त्वाची गोष्ट मी शेवटी सांगणारच आहे. सो बघा, ॲ साऊंडचे शब्द कशा पद्धतीनं होतात. आता आपल्याला माहिती आहे की हे लेटर जे आहे याचा साऊंड आहे ब. ओके, सो हा जो साऊंड आहे तो आहे ब. पहा, सो ब आणि ए चा साऊंड आहे ॲ. सो यावरच आपण हा साऊंड देणार आहोत, तो होईल बी ए बॅ, राईट? बी ए बॅ. मी मुलांना पाठ करून घेण्यासाठी आपल्या class-3 और 2 सेक्शनमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की बी ए बॅ, बी I B, okay, B E बे, हे सर्व साऊंड मुलांकडनं पाठ करून घ्यायचे आहेत. सो ते केलेले असतील तर उत्तमच. बॅ न बॅन. आता बी एल जोड शब्द आहे, दोन कॉन्सनंट जवळ आले की जोड शब्द तयार होतो. सो हेही मुलांकडनं पाठ करून घ्यायचे आहेत. आपण ते अगोदरच्या 4 सेशनमध्ये आपण ते शिकलो आहोत. सो हा आहे ब्ल आणि ए चा साऊंड ॲ, ब्लॅक. हा आहे एन आणि के, हे दोन कॉन्सनंट एकत्र आले, त्यामुळे पुन्हा इथे जोड शब्द तयार होईल. तो हा होईल ब्लँक. या पद्धतीने लिहू शकता किंवा ब्लॅवर अनुस्वार देऊन पण लिहू शकता, ब्लँक. आता इथे बघा, बी ए बॅ, बॅ, ॲ चा साऊंड शिकतो आहोत आपण. ह्या बी चा साऊंड ब आणि ए चा साऊंड ॲ, बॅ ट ल, बॅटल. ओके, जोड शब्द आल्याच्या नंतर ट ट दोन वेळेस लिहायचा नसतो. पहा, अशा छोटे छोटे ट्रिक्स मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सांगते, सो व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही. सो बॅ ट ल, बॅटल. Then arrow, ॲ र र एकच वेळेस लिहायचा आहे. आणि ओ, ओच्या सोबत जर ओ डब्ल्यू ओ यू आलेला असेल तर त्याचे विशिष्ट साऊंड होतात, तर ह्याचा साऊंड दोन्हीचा मिळून ओ साऊंड होतो, ॲरो, ॲरो. ओ डब्ल्यू एकत्र जर पेअर आली ओ डब्ल्यू ची तर त्याचा साऊंड ओच करायचा असतो, डब्ल्यूचा वेगळा साऊंड व लिहायचा नसतो. Arrow. Then T A G tag, W A X wax, W A wax, wax. ॲ प ल, दोन प प वाचायचे नाही, ॲपल. ओके, नेक्स्ट ई, ईचा साऊंड होतो ए, ए म्हणजे मात्रा, लक्षात घ्या. सो ए म्हणजे मात्रा, मग बी ई बे, ब वर द्यायची एक मात्रा, बे ड. आर ई र वर द्यायची मात्रा, रे ड. ए साऊंड रे, ए रेड. पी ई पे, न आणि सी आय चा साऊंड होतो स, क नाही होत. सीच्या पुढे जर I, E किंवा वाय जर आलेलं असेल तर या सी चा साऊंड होत असतो स. बघा, सीच्या पुढे जर I, E किंवा वाय जर आलेलं असेल तर याचा साऊंड करायचा स. याला क नाही वाचायचं, याला स वाचायचं. हा शब्द काय होईल मग? स. म्हणजे सपोज सी आय आलं तरी स वाचाल, सी ई आलं तरी पण स वाचाल, सी वाय आलं तरी पण स वाचाल. Okay, next word. So N E, ने. आता हा जोड शब्द होतो बघा. जोड शब्दामध्ये पहिलं लेटर अर्ध लिहायचं, अर्ध वाचायचं, शॉर्ट उच्चार करायचा, स्ट स्ट, नेस्ट, राईट. एक, वेट, बेस्ट. नेक्स्ट I, आयचा साऊंड होतो ई. ई म्हणजे पहिली वेलांटी. ओके, पहिली वेलांटी. मग काय साऊंड होईल? क, क. याला पहिली वेलांटी द्यायची I sound आल्यामुळे. E, kit, kit, kit. E sound, E, E म्हणजे वेलांटी, म्हणून आपण क ला वेलांटी दिली. के आय साठी की, के आय की, के आय की, किट. बी आय बी, ग, बी. टी डब्ल्यू ट्व, टी डब्ल्यू ट्व, ट्व, ट्व. याला वेलांटी द्यायची आहे आपल्याला. ट्वी, टी डब्ल्यू आय ट्वी, न, ट्वीन. सिंग. इथे पहा एस पी एल, तीन कॉन्सोनंट एकत्र आले, स्प्ल, स्प्ल, आणि याला वेलांटी द्या, स्प्लिट. पहा इथे स्प्ली, स्प्लिट, स्प्लिट. स प हे दोन्ही जोड शब्द जोडलेले आहेत आणि ल पूर्ण लिहिला. जो तिसरा कॉन्सोनंट आहे तो पूर्ण लिहायचा. स्प्लिट. डी आर ड्र ई, ड्रिंक. एस डब्ल्यू स्व ई, स्वी, आणि टी सी एच चा उच्चार करायचा आहे च. ओके, च. टी सायलेंट असतो आणि सी एच चा उच्चार असतो च. सो बघा हा शब्द तयार होईल स्वी, टी सायलेंट आणि सी एच चा उच्चार असतो च, किंवा टी सी एच चा उच्चार असतो च. हे सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. ज्यांना ते समजत नसेल त्यांनी या अगोदरचे 4 व्हिडिओ जरूर पहा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकलेलीच आहे. सो बघा त्यानंतर अ साऊंड. सो बघा एफ ओ फॉ क्स फॉक्स, सी ओ कॉ ट, कॉट, राईट. आता बी ओ ब म ब, शेवटचा एमच्या नंतर आलेला बी सायलेंट असतो, एमच्या नंतर आलेला बी सायलेंट असतो, त्यामुळे ह्याला वाचताना कसं वाचायचं? Bomb, bomb. Okay, ब सायलेंट, बॉम्ब. मुलांना थोडंसं समजावून सांगावं लागेल लहान असतील तर. It's toy, it's toy. काय वाचायचं याला? टॉय. फॉर्म, फॉर्म असं लिहायचं पहा, फॉ र वर फोडायचा असतो, फॉर्म, रचा उच्चार करायचा नसतो, फॉर्म. पॉन्ड, कॉड, ओचा उच्चार करतोय आपण अ, ओचा उच्चार अ. So fox, cot, bomb, toy, form, pond, cot, अ, राईट. नेक्स्ट यूचा साऊंड अ, यूचा साऊंड अ, अ कसा करायचा बघा आता. सी यू क ब क, बी यू ब न बन, जी यू ग म गम, एच यू ह न ट हंट, हंट, ह न अर्धा आणि ट, हंट. ब बी यू ब ल क, दोन कॉन्सोनंट एकत्र आले. बघा मी पुन्हा पुन्हा सर्व रूल्स सांगते आहे तुम्हाला, जेणेकरून की तुम्ही सर्व ह्या गोष्टी ज्या आहेत त्या रिपीट झाल्या पाहिजेत. एकदा एकच गोष्ट पाहिली तर ती लक्षात बसणार नाही. Repetition, practice must be there. Practice पाहिजे आहे, तेच तेच नियम, त्याच त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा हाताखालून गेल्या पाहिजेत. एकदा एकाच पद्धतीचे शब्द नको आहेत, राईट. सो जसं मी इथे घेतलेले आहेत, सुरुवातीला शिकताना ओके आहे, पण असे मिक्सअप आले पाहिजेत, अशा पद्धतीचे आले पाहिजेत, तर ते तुम्हाला वाचता येत आहे आणि मग ते रिवाईज होतं. म्हणून माझ्यासोबत प्रत्येक पॉइंट ऐकायचा आहे, व्हिडिओ अजिबात स्किप करायचाच नाही, कारण तुम्हाला प्रत्येक पॉइंटला तुम्हाला नवीन रूल ऐकायला मिळणार आहे आणि तुमचं रिव्हिजन होणार आहे. सो ब ल आणि क, बल्क. अगेन जोड शब्द. आता इथं टी एच थ, टी एच यू थ, थ, ओके, टी एच थ, म थम. पुन्हा एमच्या नंतर बी आलेला आहे, एमच्या नंतर शेवटी बी आलेला असेल तर बी सायलेंट असतो, सो बचा उच्चार करायचा नाही, थम. क्ल च, आता इथे टी सायलेंट किंवा टी सी एच चा उच्चार करणार आहात च.
CLU क्ल आणि TCH च, क्लच. बघा, साऊंड जर सगळे पाठ असतील तुम्हाला, बघा आता हा क्ल साऊंड पण मी घेतलेला आहे, च साऊंड पण घेतलेला आहे. सो अगोदरचे जे व्हिडिओ झालेले आहेत, जे की खूप सारे जण अगदी रेग्युलर सर्व व्हिडिओज पाहत आहेत, सो ते जे पाहत आहेत ते नुसतं पाहू नका, तर प्रत्येक पहिला व्हिडिओ तुमचा पक्का झाला पाहिजे. तो पक्का झाल्यावर मग दुसऱ्या व्हिडिओकडे जा आणि त्यातला अभ्यास करा. या पद्धतीनं केलं तर हे फटाफट जमेल तुम्हाला. ओके, त्यानंतर एक महत्त्वाची सूचना अशी आहे की या सिरीज सोबतच आपण इंग्रजी लिहायला पण शिकत आहोत. सो पॅरेंट्स असतील, स्टुडंट्स असतील, त्यांना असं माझं सांगणं आहे की यासोबत येणारे जे व्हिडिओ आहेत तेही पहा, कारण तुम्हाला त्याच्यामुळे इंग्रजीमध्ये लिहायला येणार आहे. ओके, सो इंग्रजी लिखाणासाठी 0 लेवलपासून मी इंग्रजी लिहायला शिकवते आहे. त्याचे पण आज त्याचा 6वा क्लास झाला. सो 6 क्लास या सिरीजमधले दोन्ही सिरीज आपण वन ॲट अ टाइम सुरू केलेले आहेत. सो याचाच एक व्हिडिओ बाकी आहे. सो याचे 5 झालेले आहेत आणि त्या सिरीजचे 6 झालेले आहेत. तर ते सर्व तुम्ही सर्वांनी पाहायचे आहेत. पॅरेंट्सला रिक्वेस्ट आहे की तुम्ही तुमच्या मुलांना पण ते दाखवायचे, तुम्ही स्वतः पण ते अभ्यासायचे आहेत. जे विद्यार्थी आहेत त्यांनी पण तो भाग, मी तर म्हणेल ते तुम्ही 2-2 3-3 वेळेस ते नोट डाऊन करा, तुम्ही ते लिहून काढा. ती सिरीज जी आहे ती अत्यंत इम्पॉर्टंट आहे. त्या सिरीजमुळे तुम्ही इंग्रजी लिहायला पण शिकणार आहात आणि थोडे दिवसानंतर तुम्ही पाहाल तुमच्यात इतकी इम्प्रूव्हमेंट झालेली असेल की त्या इम्प्रूव्हमेंटच्या सहाय्याने you can speak in English also. तुम्ही इंग्लिशमध्ये बोलू पण शकणार आहात. ओके, सो त्यासाठी त्या सिरीज सुद्धा तुम्ही जरूर जरूर पाहत राहा. कमेंटमध्ये मला त्या सिरीजही कशा वाटतात तेही जरूर सांगा. सो बघा, आता आपण 5 उच्चार शिकलेलो आहोत. आता हे शिकणार आहोत पुढचे 5 उच्चार. आता हे उच्चार कोणते आहेत तर पहा, पुन्हा हे उच्चार आहेत ए, ई, I, O आणि you, right. So तेच उच्चार मी इथे लिहिलेले आहेत, A, E, I, O, U. हे ते उच्चार आहेत. याला म्हणतो आपण लॉंग वॉवल साऊंड. हे उच्चार हे त्या लेटरच्याच नावासारखे असतात, लेटरच्याच नावासारखे. हे लेटर कोणतं आहे? ए. मग त्याचा साऊंड कोणता आहे? ए. हे कोणतं लेटर आहे? ई. याचा साऊंड कोणता आहे? ई. हे letter I, sound E. Letter O, sound O. Letter U, sound U, right. So याला म्हणतात लॉंग वॉवल साऊंड. तर आता ह्या लॉंग वॉवल साऊंडच्या सहाय्याने, आता हे लॉंग वॉवल साऊंड जे आहेत तर हे खूप वेगवेगळ्या प्रकारे येतात.
शब्दांमध्ये त्यांच्या जागा ज्या आहेत त्या खूप वेगवेगळ्या ठिकाणी असतात. मग आपण कसं वाचायला शिकणार आहोत? तुम्ही म्हणाल मॅडम तुम्ही तर खूप कमी शब्द घेतले, पण या कमी शब्दांमधूनच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की आपण कशा पद्धतीनं ह्याचं रीडिंग करू शकतो. अर्थात याची एवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढी खूप कमी असणार आहे. सो त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त याचे शब्द जे आहेत ते मिळवायचे आहेत आणि त्या शब्दांची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. किंवा तुम्ही रीडिंग करा, बुक काढा तुमचं कोणतंही आणि त्या बुकमधून न्यूजपेपरमधून तुम्ही रीड करू शकता. मी सांगते ट्रिक तुम्हाला की लॉंग वॉवेल साऊंड कसे करायचे. सी, आता लॉंग वॉवेल साऊंडचं वैशिष्ट्य असं आहे बघा की लॉंग वॉवेल साऊंड हे दोन किंवा दोनपेक्षा जास्त येतात. सो कसे ओळखायचे मग ते लॉंगच आहेत हे तुम्हाला पाहिल्याबरोबर कळेल का? कारण तुम्ही बिगिनर्स आहात, तुम्ही आत्ता सुरुवात केलेली आहे. सो कसं ओळखायचं तर बघा तुम्हाला इथे सगळीकडे दोन दोन तरी किमान दोन वॉवल दिसतील तुम्हाला. ओके, इकडे आपण सगळीकडे जर पाहिलं तर प्रत्येक शब्दामध्ये एक एकच वॉवल आहे. तुम्ही नीट बघून घ्या, एकच वॉवल आहे. पण इकडे जर तुम्ही पाहिलं तर पहा इथे दोन वॉवल आहेत जे की एकत्र आलेले आहेत. इथे दोन वॉवल आहेत, ओके, लांब आलेले आहेत पण दोन आहेत. हा एक आहे, मध्ये एक कॉन्सोनंट आलेला आहे आणि पुन्हा ई एक वॉवल आलेला आहे. इथे पण त्याच पद्धतीने आहे, मध्ये कॉन्सोनंट आहे पण दोन्हीकडे वॉवल आहेत. इथे एक पेअर आहे जोडी, इथे पण एक जोडी आहे, इथे पण एक जोडी आहे. इथे पुन्हा यू आहे, मध्ये कॉन्सोनंट आहे आणि नंतर ई आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की लॉंग वॉवल जे आहेत ते कमीत कमी दोन येतात. ओके, सो मोठे शब्द असतील तर कदाचित तीनही असू शकतात. सो तुम्हाला कमीत कमी दोन पाहायचे आहेत. आधी पाहायचं शब्दामध्ये दोन आलेत का, का एक आहे. एक असेल तर शॉर्ट वॉवेल साऊंड, ओके, एक असेल तर हे उच्चार करा. जर दोन आलेले असतील, ऑफकोर्स स्टुडंट्स, या प्रत्येक गोष्टीला खूप एक्सेप्शन आहेत, खूप एक्सेप्शन आहेत. अपवाद असणारे शब्द पण आहेत, त्याचे उच्चार करण्याचे थोडे थोडे नियम वेगवेगळे आहेत. ओके, परंतु हे बेसिक रूल्स आहेत, याच्या साहाय्याने 90% इंग्रजी तुम्ही आरामात वाचू शकणार आहात, आरामात. ओके, सो हे शिकून घ्या. जे एक्सेप्शन आहेत ते तर तुम्हाला पाठच करावे लागणार आहेत किंवा तुम्हाला ते लक्षात ठेवावे लागणार आहे की हे एक्सेप्शन आहे. ओके, सो एक्सेप्शनवर मी एखादा व्हिडिओ पुन्हा नक्की बनवेल. सो बघा, आता बघूया मग आता हे दोन दोन आलेत आपण पाहिलं, मग कसे उच्चार करायचे आहेत. तर पहा, दोन ज्या वेळेस एकत्र लॉंग वॉवेल आलेले असतात त्यावेळेस पहिला जो आहे, पहिला टॉपर असतो ना, पहिलाच लक्षात घ्यायचा. दुसऱ्याला काय म्हणायचं, झोप थोडा वेळ.
ओके, त्याला झोपवून टाका, म्हणजे त्याला वाचायचं नाही. It's a trick. Okay, आपलं चॅनल सर्व ट्रिकी चॅनल आहे. आपण भरपूर साऱ्या ट्रिक्स देतो मुलांना, जेणेकरून की मुलांच्या ते पक्क लक्षात बसावं. ओके, सूत्र पित्र सांगत बसलो, स्ट्रक्चर पाठ करायचे म्हटलं तर मुलांना ते हार्ड जातं. सो त्यासाठी लिखाणाची सिरीज जरूर पहा. त्याच्यामध्ये तर मस्त अगदी खूप सुंदर सुंदर आणि अगदी छान छान जादुई ट्रिक्स आहेत, सगळ्या लक्षात ठेवायला सोप्या आहेत आणि लिहायला भरपूर काही आहे. सो बघा, आता इथे दोन दोन आहेत. मग दोन वॉवेल आलं की काय करायचं? पहिल्याचा उच्चार करायचा, पहिल्याला प्राधान्य द्यायचं. आपण नेहमी पहिल्यालाच प्राधान्य देतोय की नाही? फर्स्ट इन, पहिला जो आलाय त्यालाच. सो इथं पहिला आलाय ना ई, मग ईचा उच्चार काय आहे? ई, कारण हे लॉंग वॉवेल आहेत. जो तुम्हाला लेटर दिसेल तोच त्याचा साऊंड असेल. सो इथं काय साऊंड असणार आहे? हा असेल ल, हा असेल ई, ओके, आणि हा ए. एचा उच्चार करायचा का? नाही करायचा. आणि हा आहे क. सो ल ई, ल ई, ई म्हणजे वेलांटी. ओके, इथे आपल्याला ई म्हणजे वेलांटी द्यायची आहे. सो ल ई ली, ल ई ली, म्हणून मग याचा उच्चार कसा होईल? ली क, लिक. ओके, लिक. ई आलं की ई उच्चार केला, ल ई ली क, लिक. आता इथे बघूया, आय आणि ई आलेला आहे. शेवटी ई आलेला असेल तर ते मॅजिक ई असतं. मॅजिक ई म्हणजे त्याचा उच्चार करायचा नसतो. मग फक्त उच्चार कशाचा करायचा? पहिल्याचा करायचा. हा दुसरा आहे, याला आपण लपवून ठेवूया, ह्याचा उच्चार करायचा नाही. मग हा आहे एच म्हणजे ह, हा I, I, so I plus I, आणि हा आहे ड, डी साठी ड. सो काय होईल? ह अधिक आ, हा ई ड, हाईट. क्लिअर? हा ई ड. ओके, मी इथे लिहिते हाईट, हा ई ड, हाईट, राईट. आता इथे बघा, ए आणि ई आलेला आहे. ए, एचा साऊंड काय आहे? ए. ए म्हणजे काय असतो? मात्रा. मग काय करणार? ब, बीचा साऊंड ब, ए चा साऊंड ए, ए म्हणजे मात्रा, द्या त्याच्यावर मात्रा. के, के चा साऊंड क. हा झोपवायचा आहे त्याला, मला झोप थोडा वेळ, वेट. ओके, सो नेक्स्ट आता इथे आलेला आहे ए I pair आहे, ए आय. मग काय कराल? आता हा सी एच चा साऊंड आहे च, ए, ए, ए म्हणजे अगेन मात्रा, मग द्या त्याच्यावर एक मात्रा, चे झाला. आर ला ए, सॉरी, I ला वाचायचं का? नाही वाचायचं. हा आहे आर, आर. ओके, सो चे अर, चे अर, राईट. सो ए किंवा अ हा साऊंड आलेला आहे. सो काही काही ठिकाणी बघा अशा पद्धतीनं हा थोडासा वेगळ्या पद्धतीचा उच्चार आहे. सो असेही उच्चार तुम्हाला येतात, जे की मी म्हटलं तुम्हाला काही काही ठिकाणी त्याचे एक्सेप्शनल साऊंड असतात. सो तशा पद्धतीचा हा ए एच साऊंड आहे, एचाच करायचा आहे, त्यासाठी आपण मात्रा घेतलेली आहे, पण आपल्याला पुन्हा अ साऊंड करावा लागतो. तशाच पद्धतीनं हा पण साऊंड आहे बघा, टी आर ट्र, ट्रे न, ट्रे न, राईट. याच्यामध्ये अ चा अजून एक साऊंड येतो, चे अर, चे अर. चेअर नाही म्हणत आपण, चेअर नाही, अ आपण लपवतो का? चेअर नाही. सो याचा आपण साऊंड करतो चे अर, कारण ह्या आयचा साऊंड काही वेळेस अ होत असतो. ओके, सो एक वेगळा रूल आहे, परंतु इथे लक्षात ठेवा अशा पद्धतीचे पण एक्सेप्शनल शब्द असतात. Then train झाला. आता टी ई, ई, ईचा साऊंड ईच करायचा आहे. सो टी साठी ट अधिक ई, याला एचा साऊंड करायचा नाही. सो ट ई काय होईल? टी म, ट ई टी म. आता हा बघा सी यू क्यू, क्यू, कारण यू, यू चा साऊंड यूच. सो क अधिक यू क्यू आणि ट क्यू ट. क्यूटे लिहायचं नाही, शेवटच्या ई ला ए लिहायचं नाही, मात्रा क्यूटे असं नाही करायचं, क्यूट. तसंच ओ, ओ चा साऊंड ओ, म्हणून एच ओ हो, म, म, ईचा साऊंड करायचा नाही. I, I बघा एस पी स्प, spa E, spider, spider. Okay, spider. I आणि ई असे दोन तुम्हाला वॉवल आलेले दिसतील. So spider, right, clear. पहा आहे की नाही गंमत आणि मज्जा. किती साऊंड शिकलात तुम्ही आणि किती शब्दांच्या सहाय्याने, अतिशय कमी शब्दांच्या सहाय्याने तुम्ही हे सर्व साऊंड शिकला आहात. मी तर सांगेल की तुमच्या रिलेटिव्हजमध्ये ज्यांना थोडं थोडं वाचता येतं किंवा ज्यांना बिलकुल येत नाही, मीडियम कोणतंही असू द्या, त्या प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर झालाच पाहिजे.
कारण पहा, खूप खूप जणांना याचा फायदा होणार आहे. फक्त 10 उच्चारांच्या मदतीनं तुम्ही संपूर्ण, जवळपास संपूर्ण इंग्रजी तुम्ही वाचू शकणार आहात. 10% जे राहिलेलं आहे तर ते कसं वाचायचं ते पुढील व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. आणि महत्त्वाची गोष्ट स्टुडंट्स, पॅरेंट्स सर्वांसाठीच की आपण कुठलाही व्हिडिओ अनलिस्टेड करून ठेवत नाही, तो लपवून झाकून ठेवत नाही. आपण सर्व व्हिडिओ सर्वांना ओपन ठेवतो, जेणेकरून की प्रत्येकाला इंग्रजी शिकता यावं. मराठीमध्ये विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकायला खूप कमी चान्सेस असतात, शिकवणारे खूप कमी असतात, पेड क्लासेस भरपूर असतात, पैसे देऊन क्लासेस असतात. सो ते न करता तुम्ही फक्त ही कंटिन्यू सिरीज करा. त्यामुळे ज्यांना ज्याची गरज आहे त्यांना ते व्हिडिओ जरूर शेअर करा. वाचनाचा पाहिजे असेल वाचनाचा पाठवा, लिहायचा पाहिजे असेल तर सध्या दुसरी पण आपली सिरीज चालू आहे, तो जरूर पाठवा. आणि मी म्हणेन पुण्याचं काम आहे, जरूर करा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक तुम्ही करणारच आहात, लाईक तर केलेलंही असेल, नसेल तर मात्र लाईक करा, कारण it motivates मी पण खूप मेहनतीनं शिकवत असते. सो एक लाईक तो बनता ही है, है ना. एवढ्या मेहनतीबद्दल एक तर लाईक जरूर करा. ॲटलिस्ट तुम्ही यातनं काहीतरी नवीन शिकलेला आहात म्हणून तरी लाईक करा आणि कमेंट जरूर करा. नाव बघा, आता अजून मी तुम्हाला शॉर्ट आणि लॉंग वॉवेल मधला डिफरन्स कळावा म्हणून तुमच्यासाठी काही 5 शब्द मी तुम्हाला इथे दाखवलेत, पेअर दाखवल्यात. याच्यावरून तुम्हाला दोन्हीमध्ये नेमका काय डिफरन्स आहे तो तुम्हाला कळणार आहे. ओके, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आणि नुसतं सबस्क्राईब नाही तर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन पण दाबून घ्या, म्हणजे तुम्हाला लिंक त्याच्या नोटिफिकेशन ज्या आहेत त्या मिळतील. नाव सी कसा डिफरन्स असतो बघा. ए साऊंड, याचा साऊंड असतो शॉर्ट वॉवेलमध्ये ॲ, सो म्हणून आपण याला वाचतो मॅन, मॅन. एक एक एकच तुम्हाला सगळीकडे वॉवेल दिसेल, सगळ्या ह्याच्यात पहा एकच आहे. इकडे पण शॉर्ट वॉवेल मध्ये सगळीकडे पहा तुम्हाला एकच वॉवेल दिसणार आहे. पण इकडे जर पाहिलं तुम्ही तर इथे सगळीकडे नोट डाऊन करा, सगळीकडे दोन दोन वॉवेल आहेत. ओके, आता ते दोन वॉवेल कुठे असतात त्याच्या जागा तुम्हाला कळलेल्या असतील. एक तर जवळजवळ पेअर येते, ओके, कुठेही असू शकते, मध्यभागी असू शकते, शेवटी असू शकते, कारण ब्ल्यू सारख्या शब्दामध्ये ती शेवटी पण असते, सो शेवटीही असू शकतात, असं काही नाही, ती कुठेही पेअर असू शकते किंवा दोन शब्द लांब असू शकतात, जसं की ए इकडं आहे, ई इकडं आहे, मध्ये कॉन्सोनंट आहे. सो असंही पद्धतीनं ते दोन एकत्र येऊ शकतात. सो बघा, मग आता आपल्याला हे साऊंड कसे करायचे, इकडे ॲ साऊंड केला आपण एचा, पण इथे आपल्याला एच साऊंड करायचा आहे, म्हणून आपण याला वाचणार मेक. ए साऊंड केला, ह्या एचा साऊंड आपण ए केला. तसंच इथे बघा पेन, इथे पेन म्हणजे ए साऊंड केला आपण ईचा, पेन. पण इथे ईचा साऊंड आपण ई करणार आहोत, कारण ई चा साऊंड ई आहे. सो म्हणून ह्या साऊंड होईल बीन, Bin. Okay, bin, ब ई बी, फक्त ईचा साऊंड करतोय आपण. इथे आईचा साऊंड आईच होतो. सो बी I by, आईवरून bye. So B I bite, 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 right. Then O, Ocha sound ओच, ओच, एच ओ हो, हो, हो. आमचं चॅनल पाहून होप्स वाटतायत की नाही? 100% वाटत असतील. सो व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सी यू, you, so यूचा sound you म्हणून क, कच्या सोबत you sound लावला आणि टी साठी घेतलं ट. क्यूट. काय आहे हा शब्द? Cute. It's cute. It's cute म्हटलं की तुम्ही इट्स शब्द वाचायचा नाही, शब्द इट्स उच्चार नाहीये. It's cute म्हणजे हा क्यूट शब्द आहे. ओके, सो पहा अशा पद्धतीनं फक्त आणि फक्त 10 उच्चार शिकायचे आहेत. आणि हो, आणि मी सांगेल हा तुम्हाला व्हिडिओ समजत नाही, तुम्हाला शॉर्ट लॉंग वॉवेल जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत रिपीटेडली पाहत राहा. रिपीटेडली पहा, दोनदा तीनदा, नुसतं पाहायचं नाही, पण लक्षात ठेवा, पॉइंट लिहित चला. जसं जसं तुम्ही वाचाल, आता पहिले ॲ साऊंड कराल, ॲ साऊंड करताना वाचायचं लिहायचं, वाचायचं लिहायचं, एकच शब्द वाचा एकच शब्द लिहा, एकच शब्द वाचा एकच शब्द लिहा, म्हणजे तुमचे साऊंड हे पक्के होणार आहे. तर मुलांकडनं सुद्धा याच मेथडनं करून घ्यायचे आहे. हे 5 करा, त्यानंतर हे 5 करा आणि हा डिफरन्स तुम्हाला लक्षात येईल. ओके, होप आशा करते की तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओतनं मी जर तुम्ही सगळ्यांना शेअर केला तर मी गॅरंटीनं सांगेल की तुम्ही जेवढ्यांना शेअर कराल तेवढे सगळेजण आज इंग्रजी नक्कीच 90% वाचू शकतील. ओके, सो आशा करूया की खूप जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ मिळेल, जेणेकरून की इंग्रजी मराठीतनं इंग्रजी वाचायला खूप जणांना मिळत नाही, पैशाअभावी मिळत नाही, इतर अनेक काही कारणं असतात त्यामुळे मिळत नाही. सो त्यांना सगळ्यांना वाचायला शिकू द्या. ओके, सो आपण सर्वजण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करूया. Thank you so much for watching. Thank you.